राज्यातील अंगणवाडी कर्मचारी संघटनेने गेल्या अनेक दिवसांपासून संपावर जात मानधन नको वेतन हवे ही मागणी जोर लावून धरली आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील अंगणवाडी कर्मचारी संघटनेने पार्क चौकातून कॅन्डल मार्च काढला. यावेळी अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे सूर्यमणी गायकवाड यांनी जोपर्यंत सरकार आमची मागणी मान्य करत नाही तोवर आंदोलन सुरूच राहील. आज कॅन्डल मार्च काढला आहे, उद्या आणखी तीव्र आंदोलन करू असा इशारा देत राज्य सरकारवर टीकास्त्र सोडले.
दिलेलं संविधान, या देशामध्ये लोकशाही आहे, त्या लोकशाहीप्रमाणे आम्ही शांततेने आंदोलन करत आहोत. मात्र हे सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे या सरकारचा जेवढा निषेध केला पाहिजे तेवढा निषेध आम्ही करतो आहे. जर लोकशाही पद्धतीने आंदोलन केलं तर तुम्ही ऐकत नसाल तर लोक मंत्रालयामध्ये उड्या मारतात, मंत्रालयात घुसतात, हे तुम्हाला चालतं का? लोकसभेमध्ये घुसतात, उड्या मारतात, हे तुम्हाला चालतं का? जर आम्ही बाबासाहेबांनी जे संविधान दिलं आहे त्या संविधानाप्रमाणे, त्या लोकशाहीप्रमाणे जर आम्ही आंदोलन करत असेल आणि तुम्ही आमच्यावर दुर्लक्ष करत असाल तरी अत्यंत सरकारची निंदनीय बाब आहे. त्या सरकारचा जेवढा निषेध करावा तेवढी निषेध आम्ही करतो.
दरम्यान या कॅन्डल मार्चमध्ये सोलापूर शहर जिल्ह्यातील अंगणवाडी महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोल मेरी बहना हल्ला बोल, इस सरकार पर हल्ला बोल, या सरकारचे करायचे काय, खाली डोके वर पाय अशा विविध घोषणा देत कॅन्डल मार्च पार्क चौकातून आंबेडकर चौक मार्गे मार्गस्थ झाला. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.